सोलापूर : नामांकित महाविद्यालयात मुलीचा विनयभंग, पीडितेची जेलरोड पोलिसात धाव. वर्गात गोंधळ सुरू असताना पीडितेने मागे वळून पाहिले. त्यावेळी वर्गातील एकाने बोटाने इशारा करून पुढे बघ अशी धमकी दिली. त्यानंतर सतरा ऑगस्ट रोजी दुपारी अडीचच्या सुमारास व एकवीस ऑगस्टला सकाळी पावणे बाराच्या सुमारास वॉशरूमला जात असताना त्या मुलाने मनात लज्जा निर्माण होईल असे भाष्य व हावभाव केले. घाबरलेल्या पीडितेने तेवीस ऑगस्ट रोजी जेल रोड पोलिसात धाव घेऊन हकीकत सांगितली. त्यावरून त्या मुलाविरुद्ध गुन्हा दाखल होऊन त्याला बालसमितीपुढे हजर केल्याची माहिती पोलिसांनी दिली. बदलापूर दुर्घटनेनंतर शालेय शिक्षण विभागाने नवीन निर्णय काढून शाळा महाविद्यालयांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे बंधन घातले आहे. त्यानुसार मुलींच्या सुरक्षिततेसाठी शाळा महाविद्यालयांच्या वर्गासह परिसरात कॅमेरे अपेक्षित आहेत. मात्र अद्याप सोलापूर शहर जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये व परिसरात सीसीटीव्ही लावल्याचे दिसत नाही. जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका नामांकित महाविद्यालयांमध्ये इयत्ता अकरावी विज्ञान शाखेत शिकणाऱ्या मुलीला त्याच शाळेतील एक मुलगा पंधरा दिवसांपासून त्रास देत होता. त्याची माहिती कोणालाच झाली नाही. शेवटी तिच्या भावाने महाविद्यालयात येऊन संबंधित मुलाला जाब विचारल्यावर हा प्रकार समोर आला. पीडितेने पोलिसात धाव घेऊन फिर्याद दिल्यानंतर त्या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेऊन बालसमितीपुढे हजर केले. दरम्यान आता जेल रोड पोलिसांनीही त्या महाविद्यालयास पत्र पाठवून मुलींच्या सुरक्षिततेसंदर्भात काय खबरदारी घ्यावी यासंबंधीच्या सूचना केल्या आहेत.